मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे 4255508. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. हाच माझा परिपूर्ण पत्ता आहे. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. बुधवारी कार्यालयाला अवकाश असतो, सुट्टी असते, कामकाज बंद असते. पण आता येवी आपणाला माझ्याशी संपर्क साधायचा असेल तर मोबाईलद्वारे, व्हॉट्सअपद्वारे, शक्यतोवर मोबाईलद्वारेच संपर्क साधावा. व्हॉट्सअप पाहावा लागतं. तुमची काही समस्या असेल तर आपण प्रत्यक्ष मला भेटू सुद्धा शकतात, पण भेटण्याच्या अगोदर मोबाईल करावा. रावेरमध्ये आल्यावर अलंकार बोरकर ज्वेलर्स आणि विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या शोरूमच्या आतमध्ये जाऊन आम्हाला गुरुजींना भेटायचं आहे, त्यांची ते माझ्याकडे मंडळी आपल्याला घेऊन येतील. आजचा विषय आपण गणेशोत्सव चाललेला असल्याकारणाने गणेशोत्सवाचाच भाग घेणार आहोत. आता हा आजचा भाग हा तिसरा आहे. तिसरा भाग सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. माझे विचार आपणाला आवडत असेल तर ते इतरांना शेअर करा आणि त्यांची समस्या, त्यांचं समाधान जर झालं तर आपल्याला पुण्याचा लाभ मिळेल, मला समाधानाचा लाभ मिळेल. असा योग असताना आपल्याला माझ्या विचाराबद्दल किंवा मला तर आपल्याला काही विषय सुचवायचा असेल तर आपण विषय सुचवू शकतात. आमच्या संस्थेमार्फत, कार्यालयामार्फत स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही यंत्रसिद्धी मोफत देत आहोत. ज्यांची श्रद्धा असेल त्यांनी ती मागवावी, श्रद्धा नसेल त्यांनी कृपया मागू नये. ही यंत्र आपल्याला काचफ्रेम करावे लागेल. काचफ्रेम केले की म्हणजे यंत्राला टोक लागत नाही, त्याला स्फटिकाचं रूप प्राप्त होते आणि मग ती आपल्याला लाभान्वित होतात. यंत्रपूजा फारशी मोठी नाही आहे, ती अभिमंत्रित केली असल्याने आपल्याला कुठे अभिषेक वगैरे करण्याची काही गरज नाही आहे. ही सर्वांना दिसेल अशी लावायची, देवघरात किंवा देवाजवळ लावण्याची ही यंत्रसिद्धी नाही. ही यंत्रसिद्धी ग्रहाधीन आहे, सर्व जाती धर्मांना चालणारी आहे. असं असताना व्यवसायाच्या ठिकाणी यंत्रसिद्धी लावावी आणि घरातसुद्धा आपल्याला पहिल्या हॉलमध्ये सर्वांना दिसेल अशी लावावी, ग्राहकांना दिसेल अशी ही यंत्रसिद्धी लावावी. याच्यामुळे आपल्याला जो काही लाभ मिळणार आहे, आनंद मिळणार आहे, समाधान मिळणार आहे, कष्टाचं निवारण होणार आहे, समस्याचं निवारण होणार आहे, ते याबद्दल आम्ही कुठेही दक्षिणा घेत नाही, कुठलीही किंमत आम्ही तुम्हाला लावत नाही. आपण 5 बाय 11चं पाकिट घ्यायचं, त्याच्यावर आपला माझा पत्ता टाकायचा, 20 रुपयाचं तिकीट लावायचं आणि ते दुसऱ्या पाकिटावर माझा पत्ता लिहायचा, ते पाकिट त्याच्यामध्ये टाकायचं आणि मग स्पीड पोस्टाने माझ्याकडे रवाना करायचं. ज्यांना यंत्रसिद्धी जास्त हवी असतील त्यांनी वेगवेगळी पाकिटे पाठवावी, कारण एकाच पाकिटामध्ये यंत्रसिद्धी मावत नाही, हे लक्षात घ्यावं. असो, आजचा कार्य सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. ओम श्री गणेश भाग तिसरा, देवादिदेव. आता गणेश पण गणपती देव आहे, पण त्यांचे देवादिदेव कोणते आपण कालच्या भागात बघितलेलं आहे, तोच भाग आपण पुढे चालू ठेवणार आहे. देवादिदेव म्हणजे गणपतीचे देव कोणते होते, परमेश्वर कोणते होता, तर माता पिताच होते, हे लक्षात घ्या. त्यांचे कुठलेही देव नव्हते. त्यांनी नाही ब्रह्मदेवाची पूजा केली आहे, ना विष्णूची पूजा केली आहे, ना लक्ष्मीनारायणची पूजा केली आहे, ना अन्नदेवाची पूजा केली आहे. 33 कोटी देवापैकी एकाही देवाची पूजन गणपतीने केलेलं आढळून येत नाही. कारण की काय, गणपती हीच आद्य देवता आहे. पहिले तिचं पूजन, नंतर बाकीच्या देवांचं पूजन, हे लक्षात घ्यावं. परंतु परमेश्वर असताना गणपतीने त्यांना कोणत्या देवाला आपलं मन अर्पण केलं होतं, तर आपले माता-पिता हेच त्यांचं दैवत होतं. आता गणपतीचा मोठा भाऊ कार्तिक स्वामी होता, परंतु त्यांनी त्याला ते लक्षात आलं नाही, म्हणून तो जरा बाजूला पडलेला देव आहे. परंतु कार्तिक स्वामीचे पण महत्त्व आहे, नाही असं नाही. पण गणपतीचं महत्त्व हे आद्यपूजक आहे. खेडोपाडी कुठेही घेतले, जंगला गिंगलात कुठेही गेले तर आपल्याला गणपतीची मंदिरं जास्त आढळून येतात, कार्तिक स्वामीची फार कमी येतात. असो, आपण कालच्या व्हिडिओतून श्री गणेशांचे माता-पिता यांचे पूजन करून सर्व गणेश भक्तांना व सर्वांनाच, सर्व जाती धर्मियांना प्रत्यक्ष आपले कृतीने दाखवून दिलेले आहे. कोणी? गणपतीने. हे गणपती सांगतो आहे की आपण इतर महाराज देवीदेवताचे पूजन करण्यापेक्षा आपलेच घरातील माता-पिता यांचे पूजन करावे, हे गणपती आपल्याला सांगताय. गणेश सांगतात की आपण मला देव मानतात, आपण मला देव मानत असला तर आपली श्रद्धा माझ्यावर आहे, तर सर्वप्रथम आपण हे लक्षात घ्यावे की मी जर देव आहे तर देवांचे देव हे माता-पिता हे लक्षात घ्यावे. मी स्वतः शंकर पार्वतीचे पूजन करून आपणास ईश्वराकडे जाण्याचा मार्ग दाखवित आहे. मी स्वतः माता-पिता यांचे पूजन केलेले आहे असं गणपती आपल्याला सांगताय. त्या आपण पण आपले घरातील माता-पिता यांचे पूजन करायला हवे. म्हणजेच गणपती पूजना अगोदर माता-पिता यांचे पूजन करा. गणपती तुम्हाला स्थापन करायचं असेल, गणपतीचं पूजन करायचं असेल तर घरच्या आईवडिलांचं पूजन अगोदर करा असं गणपती सांगताय. किती महत्त्वाची गोष्ट आहे. असं असताना त्यांचं पूजन करा. मला तीर्थप्रसाद देण्या अगोदर माता-पिता यांचा सत्कार करा, त्यांना जेवण खावण भोजन द्या. गावातील किंवा इतर गावातील माझी गणेश आरास बघण्यासाठी तुम्ही पती पत्नी मुलं जातात, परंतु आईवडिलांसोबत गणेशाची आरास बघायला जा असं गणपती आपल्याला सांगताय. असे आपण केल्यास असले देवतांना तुम्ही तीर्थप्रसाद दर्शन पूजन करीत आहात, हे आपण जर केलं तर आपण माझे साक्षात दर्शन करताय, तीर्थपूजन करताय, हे असं मी समजेल. हे आपण लक्षात घ्यावे. म्हणजे आपले ह्या कार्यावर खुश मी होईल, आनंदित होईल, गणेशाला समाधान प्राप्त होईल आणि मी आपणावर प्रसन्न होईल. मी आपणासाठी विघ्न हरता होईल. आणि तुम्ही तुमच्या आईवडिलांस त्रास दिला, कष्ट दिले, त्यांचे डोळेतून अश्रू जरी पडले तर आपणासाठी मी निश्चितपणे विघ्न करता होईल. केवढे गणपती तुम्हाला सांगून राहिले, बजावून राहिले हे बघा. माझे दैवताचा आपण अपमान करीत आहात असे मी समजेल. तुम्ही तुमच्या आईवडिलाचा अपमान करत असाल तर तो माझा अपमान असं मी समजेल आणि मग तुमच्यावर मी रुष्ट होईल आणि माझे आयुध चालवेल. आपणावर क्रोधित झाल्याशिवाय मी राहणार नाही. आपण गणेशाची स्थापना करा, अष्टविनायक करा, त्यांचा काहीही उपयोग होणार नाही. मग मला आपलेसाठी माझे आयुधाचाच वापर करावा लागेल असं गणपती तुम्हाला बजावत आहे. गणपती स्थापना करणाऱ्यांनी, ज्यांची गणपतीवर श्रद्धा आहे, ज्यांचं गणपती दैवत पूजन आहे, सर्व कार्यासाठी आपण आद्य गणेशाचं पूजन करतो, तर त्यांचं असं आहे, सांगणं आहे गणपतीचं स्वतःचं की माझे दैवत आईवडील आहे, तर तुमच्याही घरी तुमचे आईवडील दैवत आहेत, त्यांचे प्रथम पूजन करा. त्यांचे पूजन तुम्ही केलं नाही तर मी तुमच्यावर कधीही प्रसन्न होणार नाही. आता गणपती काय म्हणता बघूया. मी आद्य देवता गणपती बाप्पा, मी आद्य देवता गणपती बाप्पा, देवांचे देव आहे माय बाप्पा, देवांचे देव आहे माय बाप्पा, आपण पूजन करावे माझे देवतांचे, तरच कल्याण करील मी सर्वांचेच. प्रथम आपले आई वडिलांचे करावे पूजन, त्यांचे ठाई व्हावे आपण नतमस्तक. आपण पूजन करावे माझे दैवतांचे, तरच कल्याण करील मी सर्वांचे. प्रथम आपले आईवडिलांचे करावे पूजन, त्यांचे ठाई व्हावे आपण नतमस्तक. त्यांना सर्वप्रथम द्यावे भोजन, त्यांचेच करावे सर्वप्रथम नमन. हे गणपती स्वतः तुम्हाला सांगत आहे. प्रथम माता पिता यांचे पूजन, नंतर माझे करावे आपण पूजन. माता पिता समवेत माझी बघावी आरास, तरच होईल माझे तील दैवतांचा भास. माता पितास घडवावे तीर्थयात्रा, तरच सफल होई आपली पुण्याची सार्थकता. जो मायबापास विसरला तो माझे आशीर्वादास मुकला. पहा गणपती काय सांगून राहिलेला आहे की जो मायबाप विसरला तो माझे आशीर्वाद मुकला, तुम्हाला कधीही प्रसन्न गणपती होणार नाही. तुझे चालना नाही पूजेचे ढोंग, उतरविल मी क्षणात तुझे सोंग. आता झाले गेले ते विसर. आतापर्यंत तू काही केलं असेल, मातापित्याविषयी काही त्रास दिला असेल, कष्ट दिले असेल, त्यांचे अश्रू विसर असेल, तर आजपासून ते तू विसर.
आता झाले गेले ते विसर, त्याची आता क्षमा तू माग, त्यांची आता तू क्षमा माग. तुझे जीवनात असेल जो पावत प्राण, त्यांची सेवा त्यांची इच्छा पूर्ण कर. जो माझे हे सदा सर्वदा ऐकेल, तोच माझा खरा भक्त मी समजेल. तुझेच पूजन होईल माझे समाधान, त्यासी मिळेल नित्य आशीर्वाद. जो माझे हे सदा सर्वदा ऐकेल, तोच माझा खरा भक्त मी समजेल. याच्यात साधा सरळ अर्थ आहे. तुझे पूजन होईल माझे समाधान, त्यासी मिळेल नित्य माझा आशीर्वाद. किती छान सांगितलं आहे गणपतींनी आपणाला, भक्तगणांना. माझे दैवत आहे आता तुझे घरी, माझे दैवत आता तुझे घरी. माझे आईवडील माझ्याजवळ आहे, पण तुझं दैवत तुझ्या घरी आहे. तुझीच माता तुझीच पिता, नमन त्यास करी. तेच राहतील नित्य रोज संतुष्ट, तरच मी राहील तुझेवर प्रसन्न. फार सुंदर गणेशांनी आपल्याला आज्ञा केलेली आहे, समजावून सांगितलेलं आहे आणि हे आपण बघायला पाहिजे. आणि त्याप्रमाणे जर केलं, आपल्याला गणेशाची आराधना, गणेशाकडनं आशीर्वाद, गणेशाचं विघ्नहर्ता रूप पाहायचं असेल तर तुम्हाला आई वडिलांची सेवा शुश्रूषा हे आपलं तर कर्तव्य आहे, परंतु हे कर्तव्य कुठेतरी चुकते, काही नाराजी होते, काही होते. तर हे सर्वांना म्हणजे मुलांना सांगितलं आहे, सुनांना सुनबाईंना सांगितलेलं आहे, नातवांना सांगितलेलं आहे, सर्वांना सांगितलेलं आहे, सर्व धर्मीय जातीपातींना गणेशांनी हे सांगितलेलं आहे. हे लक्षात घ्यावं आणि त्याप्रमाणे आजपासून वागण्याचा आपण प्रयत्न करावा. इतरत्र महाराजांचं पूजन, इतरत्र कुठे धावाधावीचं पूजन इतरत्र करण्यापेक्षा घरीच आपले विठोबा रुक्माई आहे, घरीच आपले दैवत आहे, हे यांना समजून घ्यावं. आज ह्याच तिसऱ्या भागाचा प्रमुख विषय आहे. आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया. समापन करण्यापूर्वी माझे विचार आपल्याला आवडत असतील तर इतरांना शेअर करा, त्यांना समाधान मिळेल, तुम्हाला पुण्याचा लाभ मिळेल, मला माझी पण संतुष्टी होईल. त्याचप्रमाणे मला भेटायचं असेल तर अगोदर मोबाईल करावा. विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र, 4255008 पिनकोड नंबर आहे. पहिले प्रथम संपर्क करावा, नंतरच यावं. रावेरमध्ये आल्यावर अलंकार बोरकर ज्वेलर्स, विक्रम बोरकर ज्वेलर्स या शोरूमच्या आतमध्ये जावं आणि आम्हाला गुरुजींना भेटायचं आहे असं सांगायचं. ती माणसं माझ्याकडे आपल्याला घेऊन येतील. व्हॉट्सॲपवर सुद्धा माझी सेवा आपणाला मिळणार आहे. यंत्रसिद्धी ज्यांना हवी असेल त्यांनी, श्रद्धा असेल त्यांनी ती मागवून घ्यावी. यंत्रसिद्धी ही आम्ही विनामूल्य देत आहे. माझ्या पत्नीचं निधन झालं, तिच्या निधनाच्या समर्थनार्थ स्मरणार्थ आपण हे देत आहे, कारण तिची इच्छा तशी होती.
आणि ती जीवित असती तर त्याप्रमाणे तिच्यासमोरच हे वाटप झालेलं असतं, परंतु दुर्दैवाने ती नाही आपल्यातून निघून गेलेली आहे. त्याविषयी आपण वेगळा विषय बोलणारच आहोत. मेडिकलच्या चुकीमुळे ती गेली एवढं मात्र नक्की माझी खात्री आहे. जे दोषी असतील त्यांना ते भोगावं लागेल एवढं पण माझं सांगणं आहे. कारण जो करेल तो भोगेल, जसं पेरेल तसं उगवेल, हे तर नीतीचा नियमच आहे. असो, आज आपण इथेच समापन करूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचा इथेच विराम देऊया. पुढच्या कार्यात, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण चौथा अंक गणेशाविषयी बघूया.